नमस्कार मंडळी, आज आपण दिवाळी फराळामध्ये बेकरी स्टाईल खुसखुशीत नानकटाई करणार आहोत. पण बऱ्याच वेळा नानकटाई करताना खूप कॉमन चुका होतात. नानकटाई खुसखुशीत न होता ती कडक होते किंवा बेक झाल्यावर ती व्यवस्थित फुगत नाही किंवा जास्त सुटते किंवा मिश्रण पातळ होते. अशा कॉमन चुका आपल्याकडून होतात. पण मी आज तुम्हाला 3 महत्त्वाच्या चुका टाळून अगदी अचूक प्रमाण सांगून वाटी आणि वजनी बेकरी स्टाईल खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी नानकटाई रेसिपी सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण नानकटाई करण्याचं साहित्य बघूया. तर साहित्य मोजताना आपल्याला घरातील कोणत्याही एक वाटीनं किंवा कपानंच हे साहित्य मोजून घ्यायचे. तर ह्याच कपाने इथं मी सर्व साहित्य मोजून घेतलेले. त्याच कपाने अर्धा कप इथं मी तूप घेतलेले. वजनी म्हणाल तर हे तूप आपलं 45 ग्राम आहे. त्याच कपाने 1 कप मैदा घेतलाय. वजनी म्हणाल तर 130 ग्राम हे मैदा आहे. त्याच कपाने इथं मी 1 कप पिठी साखर घेतली. वजनी म्हणाल तर 100 ग्राम आहे. त्याच कपाने इथं मी 0.75 कप रवा घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर 45 ग्राम हे बारीक रवा घेतलेला आहे. बारीकच रवा घ्यायचा आहे. त्याच कपाने इथं मी अर्धा कप बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ वजनी म्हणाल तर 65 ग्राम आहे. अर्धा चमचा वेलची पूड घेतलेली इथं मी. 0.75 चमचा इथं खाण्याचा सोडा घेतला आहे. चिमूटभर मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा इथं बेकिंग पावडर घेतलेलं आहे. तर सर्व साहित्य आपल्याला मोजून घेणं खूप आवश्यक आहे, कारण बेकरी स्टाईल खुसखुशीत नानकटाई करायची म्हटल्यावर साहित्य आपल्याला योग्यच प्रमाणात घ्यावं लागणार आहे. तर सर्वात आधी काय करायचं, घरातील एक मोठं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला घेतलेलं तूप टाकायचं आहे. पण तूप घेताना एवढंच लक्षात ठेवायचं आहे की तूप आपल्याला घट्टच वापरायचं आहे. जर तुमच्याजवळ घट्ट तूप नसेल तर काय करायचं, थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं, ते तूप लगेच घट्ट होतं. पातळ किंवा गरम तूप आपल्याला वापरायचं नाही. नंतर काय करायचं, यामध्ये आपल्याला घेतलेली पिठी साखर टाकायची आणि चमच्याने एकदा चांगली तुपात मिक्स करून घ्यायची आहे. नानकटाई खुसखुशीत होण्यासाठी ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. एकदा चांगली पिठी साखर तुपामध्ये मिक्स करून झाली की काय करायचं आहे, आता आपल्याला हे मिश्रण हातानं फेटून घ्यायचं आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे हे मिश्रण थोडंसं पिवळसर दिसत आहे, पण हे काय करायचं आपल्याला एका दिशेने 7 ते 8 मिनिट चांगलं फेटून घ्यायचं आहे, जोपर्यंत पांढरं शुभ्र आणि हलकं फुलकं होत नाही तोपर्यंत. जर तुम्हाला हाताने हे मिश्रण फेटायचं नसेल तर तुमच्याजवळ इलेक्ट्रॉनिक बीटर असते ना, त्यानं पण हे मिश्रण तुम्ही फेटून घेऊ शकता. बघा हे मिश्रण अगदी हलकं फुलकं आणि पांढरं शुभ्र दिसत आहे, पण हे काही इतकं अजून हलकं फुलकं नाही झालं म्हणून मी 2 मिनिटं पुन्हा फेटून घेतलेलं आहे. तर आता हे हलकं फुलकं मिश्रण झालं, कसं ओळखायचं, तर वाटीत काय करायचं, पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला हे थोडंसं मिश्रण टाकून बघायचं आहे. बघा तर तुम्हाला इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते, पण हे मिश्रण पाण्यावर तरंगलं की हे मिश्रण आपलं अगदी परफेक्ट झालेलं आहे. नानकटाई करण्याची ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. जर हे मिश्रण चांगलं नाही झालं तर नानकटाई कडक होते किंवा खुसखुशीत होत नाही, म्हणून हे मिश्रण आपल्याला हलकं फुलकं होईपर्यंत आणि पांढरं शुभ्र होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे.
तर आपलं हे मिश्रण तयार आहे, आता बाजूला ठेवून देऊया. आता काय करायचं, घरातील एक मोठी परात घ्यायची आणि त्यावर आपल्याला चाळणी ठेवायची आहे. तर इथं मी चाळणी ठेवलेली आहे बघा. त्यावर काय करायचं आहे, घेतलेला आता मैदा घालायचा. मैदा घातला की त्यावरच आता आपल्याला बेसन पीठ पण टाकायचं आहे आणि यावरच आता आपल्याला रवा पण टाकायचा आहे. रवा घेताना पण आपल्याला बारीकच रवा वापरायचा आहे. जर तुमच्याजवळ रवा बारीक नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरू शकतात. यावरच आता घालायचे आपल्याला बेकिंग सोडा, बेकिंग पावडर, मीठ आणि वेलची पूड आपल्याला या स्टेपला टाकून द्यायची आहे, कारण एकसारखी ही चाळणीमध्ये चाळून जाते आणि हे पीठ आपले हलके फुलके होते. तर यानेच आपली नानकटाई अगदी खुसखुशीत होते. तर हे सगळे एकदा आपल्याला पीठ चाळणीमध्ये चाळून घ्यायची येतं. चमच्यानं थोडंसं हलवीत राहायचं म्हणजे पीठ लवकर पडतं. तर हे बघा आपले पीठ मस्त असे चाळून झालेले येतं. पीठ चाळून झाले की काय करायचं, हलक्या हाताने हे पीठ मिक्स करून घ्यायचे येतं. पीठ मिक्स करून झाले की काय करायचं, आपण केलेलं तुपाचं आणि साखरेचं मिश्रण यामध्ये टाकून द्यायचं आहे. अगदी पांढरं शुभ्र आणि हलकं फुलकं हे मिश्रण झालेलं आहे. जसं केकची क्रीम असते ना त्याच प्रकारे जर हे मिश्रण आपलं बरोबर फेटलं गेलं आणि हलकं फुलकं झालं ना तर आपली नानकटाई 100% परफेक्टच होणार, खुसखुशीत आणि तोंडात विरघळणारी. आता काय करायचं, आपल्याला हलक्या हातानं, इथं गडबड करायची नाही आपल्याला, ही महत्त्वाची खूप महत्त्वाची स्टेप आहे की हलक्या हातानं आपल्याला या तुपाच्या आणि साखरेच्या मिश्रणामध्ये हे चाळलेले पीठ मिक्स करीत राहायचे आपल्याला. जसं आपण चपातीचं किंवा भाकरीचं पीठ मळतो त्या प्रकारे आपल्याला दाब देऊन हे पीठ मळून घ्यायचं नाही, फक्त हातानं मिक्स करत राहायचं आणि याचा गोळा करून घ्यायचा आहे बघा अशा प्रकारे. इथे बघा मी थोडासा गोळा करून घेतलेला आहे. तुम्ही मिक्स करीत राहिला तरी पण याचा गोळा होत नसेल तर याला तूप कमी पडलेलं आहे, एखादा चमचा तुम्ही घट्ट तूप वापरू शकता, जास्त पण तूप वापरू नका. आधी थोडंसं मिक्स करत राहायचं, जर वाटलं तर तूप घालायचं आहे. इथं बघा आपलं नानकटाईचा गोळा तयार आहे. आता आपण याच्या नानकटाया करून घेऊया. तर नानकटाई आपल्याला बेक करण्यासाठी एक प्लेट लागणार आहे. तर इथं मी प्लेटवर बटर पेपर ठेवलेला आहे. जर तुमच्याजवळ बटर पेपर नसेल तर तुम्ही प्लेटला पण तूप लावून घ्यायचं थोडंसं. तर काय करायचं, आता आपण नानकटाया करायला घेऊया. तर नानकटाया करताना आपल्याला जसा लिंबाचा गोळा असतो ना त्याच आकारात आपल्याला ह्या पिठाचा गोळा घ्यायचा आणि हातानं थोडंसं हलक्या हातानं दाबून घ्यायचा आणि थोडंसं याला चापट करून घ्यायचं आहे. जास्त पण पातळ करू नका आणि जास्त पण जाड करू नका. जर पातळ केलं तर नानकटाई थोडीशी कडक होऊ शकते आणि जाड केलं तर थोडंसं बेक करायला टाईम लागते, पण खुसखुशीत ही नानकटाई होते. तर हे बघा मी अशाच प्रकारे ते नानकटाई करून ठेवल्या आता आणि ह्या नानकटाई प्लेटवर ठेवलेल्या आहेत मी. पण ह्या प्लेटवर ठेवताना आपल्याला थोड्याशा लांब लांबच ठेवायच्या आहेत, कारण नानकटाई बेक झाल्यावर खूप फुगते आणि एकमेकाला चिटकते. म्हणून काय करायचं, लांब लांबच आपल्याला ही नानकटाई ठेवून द्यायच्या. नानकटाया थोड्याशा छान दिसावं म्हणून वरी काय करायचं, पिस्त्याचे किंवा बदामाचे काप लावायचे, म्हणजे दिसायला पण ह्या नानकटाया खूप छान दिसतात.
आता काय करायचं आहे, ह्या नानकटाई केलेल्या आपल्याला 10 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या. याचं कारण म्हणजे खूप नानकटाई खुसखुशीत होते. आता तोपर्यंत आपण नानकटाई बेक करण्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी काय करायचं, गॅसवर कढई किंवा पातेलं ठेवून द्यायचं आहे. इथं मी पातेलं ठेवलेले, त्यामध्ये आपल्याला काय करायचं, मीठ टाकायचं आहे. मीठ नाही टाकलं तरी पण जमतं, पण थोडंसं बघून काळं होत नाही म्हणून मीठ टाकलं तरी काय हरकत नाही. इथं मी मीठ वापरलेलं आहे म्हणून थोडंसं काळसर दिसत आहे. भगुण्याला थोडंसं मीठ पांगून घ्यायचं. यावर काय करायचं, आपल्याला स्टँड ठेवायचं. स्टँड आवश्यक ठेवा, कारण नानकटाई खालून करपत नाही. तिथं मी स्टँड ठेवलेलं आहे बघा. आता काय करायचं, याला झाकण लावायचं, ठेवायचं सॉरी, आणि आपल्याला 10 मिनटं चांगलं पातेलं गरम करून घ्यायचं आहे. जर तुम्ही पातेलं गरम करून नाही ठेवलं तर आपली नानकटाई फुगणार नाही जास्त आणि कडक होईल. ही खूप महत्त्वाची टेप आहे. तर काय करायचं आता, हे बघून याला आपल्या 10 मिनटं झालेले आहेत गरम करून. आता आपल्याला काय करायचं आहे, यावर ही नानकटाईची प्लेट ठेवायची आहे आणि यावर झाकण लावायचं आणि नानकटाई आपल्याला 18 ते 20 मिनटं बेक करून घ्यायची आहे. आधी आपल्याला झाकण उघडायचं नाही. 18 मिनिटानंतर आपलं हे एकदा चेक करून घ्यायचं नानकटाया तयार आहेत का म्हणून. तर आपल्या नानकटायाला 10 ते 20 मिनटं झालेली आहेत. आता मी प्लेट काढून घेत आहे. तर बघा किती मस्त अशा नानकटाया टम्म फुगलेल्या आहेत आणि अगदी खुसखुशीत झालेल्या आहेत. तर किती मस्त दिसत आहेत बघा, अगदी बेकरी स्टाईल. आता काय करायचं, आपल्याला ही प्लेट काढून घ्यायची आहे. प्लेट काढल्या काढल्याच आपल्याला नानकटाई काढायची नाही, कारण थोडीशी नरम असते आणि जर तुम्ही लगेच गरम असतानाच हात लावला तर नानकटाई मोडू शकते, म्हणून थोडीशी थंड होऊ द्यायची आणि नंतर आपल्याला नानकटाई काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती नानकटाई फुगलेली आहे टम्म अशी. तुम्हाला मी इथे पहिली बिन बेक केलेली पण नानकटाई दाखवते. दुप्पट आपली ही नानकटाई फुगलेली आहे आणि दिसायला तर अप्रतिम दिसत आहे, अगदी बेकरी स्टाईल. तर इथे मी दुसरी पण प्लेट बेक करून घेतलेली आहे. तर मंडळी तयार आहेत आपल्या दिवाळी स्पेशल बेकरी स्टाईल खुसखुशीत नानकटाई. तुम्ही बघू शकता नानकटाईला किती मस्त रंग आणि टेक्स्चर आलेला आहे आणि किती मस्त ही नानकटाई तयार आहे बघा. अशाच प्रकारे कमी वेळेत आणि कमीत कमी साहित्यात तयार आहे आपली घरच्या घरी दिवाळी स्पेशल खुसखुशीत नानकटाई. नानकटाई थंड झाल्यावर हवाबंद डब्यात 1 महिना साठवून तुम्ही ठेवू शकता आणि कधीही चहा आणि कॉफीसोबत याचा आनंद घेऊ शकता. आजचा हा video जराही आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद आणि दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.